बालविवाह मुक्त भारत व राष्ट्रीय अभियानास आज दिल्ली येथे प्रारंभ झाला. केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी आणि राज्यमंत्री सावित्री ठाकूर यांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण ठाणे महानगरपालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी, स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या प्रसंगी उपस्थितांनी बालविवाह मुक्त भारताची शपथही घेतली. केंद्रीय महिला व बालविकास मंत्रालयातर्फे नवी दिल्लीमध्ये विज्ञान भवन येथे या अभियानाचा आरंभ करण्यात आला. त्यात देशभरातून ऑनलाईन पद्धतीने नागरिकही सहभागी झाले. बालविवाह मुक्त भारत व पोर्टलचंही याप्रसंगी अनावरण करण्यात आलं. ठाणे महानगरपालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात झालेल्या कार्यक्रमात अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जे. जी. गोदेपुरे, महिला व बालविकास अधिकारी दयानंद गुंडप आदी उपस्थित होते. यावेळी ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील नोंदणीकृत बचत गटाच्या महिला, विद्यार्थी, अधिकारी आणि कर्मचारी यांनी बालविवाह मुक्त भारताची सामूहिक शपथ घेतली. तसेच शाळा, आरोग्य केंद्र येथेही शपथ घेण्यात आली.